हाय नमस्कार मित्रांनो, आज मी खूप खुश आहे. तर तुम्ही विचारसाल कशामुळे मी जास्त खुश आहे. तर मित्रांनो आज म्हणजे आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे मित्रांनो. तर ते यूट्यूबचं पेमेंट म्हणजे माझ्या एका फालताड मुलाला या माळात राहणार आहे. हे बघा, ही एवढ्या माळात अशा डोंगरात राहतोय मी, एक आदिवासी मुलगा. म्हणजे असं एकदम हे आपलं शेतातलं वावर, म्हणजे शेतातलं घर असं हे आपलं झोपडं बारकीचं, हे बघून घ्या. आणि एक असा म्हणजे एकदम जंगलात राहणारा आदिवासी मी मुलगा. तर हे पाहू शकता आपलं हे इकडं जंगलात हे वावर, हे पोळी, हे गोटे. आणि माझं हे दुसरं यूट्यूब पेमेंट आलेलं आहे. तर माझ्यासारख्या एका फालताड मुलाला जर यूट्यूब पेमेंट देऊ शकतं तर तुमच्यासारख्या चांगल्या मुला म्हणजे देऊ शकतं मित्रांनो. त्यासाठी लाज सोडावं लागते, समजा काही जो काय म्हणेल लोक ते समजा सोडून द्यावं लागतं मित्रांनो. आता हे माझं हे सेकंड पेमेंट म्हणजे पहिलं तर एकदा आलेलंच आहे आणि हे दुसरं पेमेंट माझं आलेलं आहे. तर मी काय क म्हणजे तुम्हाला काय तसं हे असं भुलीत नाही मित्रांनो, खरोखर पेमेंट येतं माझ्यासारखे एका. मी कशासाठी सांगतोय की तुम्ही पण यूट्यूबहून पेमेंट घेऊ शकता मित्रांनो, कारण माझ्यासारख्या एका फालताड आणि एकदम अशा डोंगरात राहणाऱ्या माणसाला जर यूट्यूब पेमेंट देत असेल तर तुमच्यासारख्या एक चांगल्या माणसाला तर नक्की देऊ शकता मित्रांनो. तर तुम्हाला वाटत असेल हे काय फेक असं नाही मित्रांनो, हे रिअलमध्ये आहे. आणि माझ्या मला जितके लोक जे हिनवत होते ना, आज त्यांच्यासाठी एक हेच करून टाकलं मित्रांनो. म्हणजे लय खुशी झाली मित्रांनो, इतकं पेमेंट म्हणजे काम करून तर एवढे पैसे मी कमावले नसते, तर एका महिन्यात तेवढे पैसे कमावले नसते मित्रांनो. काम करून तेवढे पैसे मला एका महिन्यात यूट्यूबनं दिलेले आहेत, त्यामुळे मी खुश आहे. मी काय कन्फर्म तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण ते यूट्यूबच्या रू म्हणजे यूट्यूब तसं सांगू शकत नाही मित्रांनो. मला कन्फर्म आलेलं तुम्हाला काय असं सांगायला थोडं यूट्यूबचं हे आहे मित्रांनो, त्यासाठी मी सांगू शकत नाही की मला इतके इतके पैसे आलेत, पण मला पैसे आलेत. हे दुसरी बार आहे आणि अगोदरचे पण आलेले आहेत. त्यासाठी तुम्ही मेहनत करा. लोकं काय म्हणतील त्याकडे लक्ष देऊ नका. लोकांचं काय, लोकं भीत मागायले तरी नाव बोट ठेवतात, काम करून खायलो तरी नाव बोट ठेवतात. लोकांचं काय जातं त्याचं त्याला माहीत. त्यासाठी आपण आपलं काम करा, आपण आपलं चलू द्या. व्हिडिओ टाका, व्हिडिओ डेली टाका. व्हिडिओ डेली टाकल्यानंतरच तुमच्या चॅनलला एखाद्या तरी व्हिडिओला बूस्ट मिळते, एखादा व्हिडिओ व्हायरल जाऊ शकतो. त्यासाठी तुम्ही डेली काम करा आणि चांगलं म्हणजे तुमचं आयुष्य जर चांगलं घडवायचं असेल तर यूट्यूब चांगलं आयुष्य तुमचं घडू शकते. त्यासाठी मेहनत करावं लागते. ये तुम्ही समजाल मी व्हिडिओ टाकायलो माझा व्हायरल जात, पण एक व्हिडिओ व्हायरल जाऊ शकते मित्रांनो, माझ्यासोबत झालेलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, करा तुम्ही यूट्यूबवर काम. मी करीतच आहे आणि मला यूट्यूबहून चांगलं पेमेंट मिळत आहे, त्यासाठी मी तुम्हाला पण सांगतोय. तर ओके, मी तुमचा मित्र तर आदिवासी एक मुलगा आणि जंगलात राहणारा फालतू, एकदम फालतू म्हणजे काही न समजणारा, तरी पण मी यूट्यूबहून पैसे कमावतो. त्यासाठी तुम्हीही कमवा, तुम्हीही व्हिडिओ टाका आणि म्हणजे लाज मा बाळगू नका, तर काम करीत राहा. Okay, bye, thanks.